जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे. बघा, थंबनेलनुसार फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहेत सर्व योजनांचा लाभ, बाकी सारे शेतकरी होणार आहेत बाद. तर ते कोणते शेतकरी आहेत ते या, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता लगेच आपण दोन मिनिटात या व्हिडिओला सुरुवात करूया आणि दोन ते अडीच मिनिटांमध्ये तुम्हाला या संदर्भातली सविस्तर माहिती सांगू, जेणेकरून तुम्ही सतर्क व्हाल आणि एकाही योजनेचा तुम्ही लाभ गमावणार नाही. तर चला बघा, बघा राज्य सरकारने या संदर्भातला एक शासन निर्णय जारी केलेला आहे. तो म्हणजे कोणता, तर कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer I D अनिवार्य करण्याबाबत. म्हणजे शासनाने हा निर्णय काढला आहे की farmer I D, किसान ओळखपत्र, शेतकरी ओळख क्रमांक हे आजपर्यंत तुम्ही ऐकला असेल, यावरचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, तो कसा काढायचा या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वी चॅनलवरती बनवलेला आहे. अपेक्षा आहे की तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल आणि त्यानंतर तुम्ही farmer I D काढून घेतलं असेल. त्याचे फायदे आणि तोटेसुद्धा आपण तुम्हाला यापूर्वी सांगितलेले होते. तर आता चक्क राज्य सरकारने या संदर्भात थेट शासन निर्णय म्हणजे जी आर काढलेला आहे की फा ज्याच्याकडे farmer I D असेल म्हणजे शेतकऱ्यांसाठी farmer I D बंधनकारक करा, किसान ओळखपत्र बं बंधनकारक करा, अन्यथा त्यांना कोणत्याही श कृषीच्या संदर्भातल्या योजनांचा लाभ मिळणार नाही किंवा दिला जाऊ नये, अशा संदर्भातला हा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये काय म्हटले बघा की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या लाभाकरता कृषी विभागामार्फत ज्या ज्या काही योजना राबवल्या जातात, तुमचे सौर ऊर्जा कृषी संदर्भातला असेल, त्यानंतर पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पीक विमा असेल, शिवाय कृषी विभागामार्फत महा डी बी टी मार्फत Aple Sarkar महा डी बी टी या योजना या पोर्टलवरती ज्या ज्या काही कुसुम योजना संदर्भातल्या योजना असतात, ट्रॅक्टर असेल, सबसिडीच्या संदर्भातली फवारणी मशीन असेल, प पंप असेल, जे काही तुम्हाला मिळतात योजना, पाईपलाईन असेल, त्या संदर्भातल्या कोणत्याही योजनासाठी तुम्हाला आता farmer I D बंधनकारक करण्यात आलेला आहे. या संदर्भातला निर्णय आता प्रशासनाने, राज्य सरकारने राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. बघा आता त्यामध्ये काय म्हटलेलं आहे महत्त्वाचं की राज्यातील कृषी क्षेत्रातील डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने परिणामकारक लाभ शे लाभ शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने वरीलपैकी जे काय निर्णय आहेत त्यानुसार राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे farmer I D किंवा किसान ओळखपत्र काढून घेणे ही योजना आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेचा फायदा काय, किसान ओळखपत्र या संदर्भातला फायदा काय, हे या ठिकाणी यांनी दिलेलं आहे. ते फायदे तोटे आपण यापूर्वी सांगितलेले आहेत. आता शेत थेट शासन निर्णय काय केलेला आहे की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र किंवा farmer I D पंधरा चार दोन हजारपासून म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागामार्फत रा शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वय साधून त्या आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी असं म्हटलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I डीसाठी नो साठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय स यंत्रणेची मदत घ्यावी असं सुद्धा या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्यास याबाबतचा आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी असं या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. या संदर्भातले जी आर स आता सर्क्युलेट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक किंवा Kisan I D farmer I D काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, अन्यथा तुम्हाला पंधरा एप्रिलपासून जे काय कृषी संदर्भातल्या योजना आहेत त्यांचा लाभ मिळणार नाही किंवा ते बंद होऊ शकतं. शिवाय पी एम किसान योजनेसंदर्भातला जे काय येणारा विसावा हप्ता आहे त्यामध्ये सुद्धा त्यासाठी सुद्धा हे बंधनकारक केलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर farmer I D काढून घ्या, अन्यथा तुम्हाला ज्या काही योजनांचे पैसे आहेत, लाभ आहेत तो मिळणार नाही, त्यातून तुम्ही बाद होऊ शकता. तर अशा संदर्भातलं आज या आपण जे काही नवीन निर्णय राज्य सर सरकारने जारी केलेला आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, तोच नवीन अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे. त्यामुळे कामाला लागा, Kisan I D farmer I D काढून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.